नमो बुद्धाय जय भीम मित्र भगवान बुद्धाने त्यांचा धम्म द्वितीय खंड धम्म दीक्षेची मोहीम यामधील भाग दुसरा परिव्रजकांची दीक्षा यामधील पाच भगवान बुद्धाचे पहिले प्रवचन शील मार्ग चालू नंतर भगवान बुद्धाने परिव्रजकांना मार्ग तथा सद्गुणाचा मार्ग समजावून सांगितला त्याने त्यांना सांगितले की शीलमार्ग म्हणजे पुढील गुणांचे पालन करणे होय एक शिल दोन दान तीन उपेक्षा चार पाच वीर्य सहा शांती सात सत्य आठ अधिष्ठान नऊ करुणा आणि दहा मैत्री या सद्गुणाचा अर्थ परिव्रजकांनी भगवान बुद्धाला विचारला त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी भगवान बुद्ध म्हणाले शील म्हणजे नीतिमत्ता वाईट गोष्टी न करण्याकडे आणि चांगल्या गोष्टी करण्याकडे असलेला मनाचा कल अपराध करण्याची लाज वाटणे शिक्षेच्या भीतीने वाईट गोष्ट करण्याचे टाळणे म्हणजे शील शील म्हणजे म्हणजे एक सुखाचा त्याग स्वार्थाची किंवा परत पिढीची अपेक्षा न करता दुसऱ्याच्या भल्यासाठी स्वतःची मालमत्ता रक्त आणि देह अर्पण करणे इतकेच नव्हे तर प्राण त्याग करणे म्हणजेच दान होय वीर्य म्हणजे योग्य सम्यक प्रयत्न हाती घेतलेले काम यात किंचितही माघार न घेता अंगी असलेल्या सर्व सामर्थ्याने द्वेषाला उत्तर न देणे हे याचे सार होय कारण द्वेषाने द्वेष क्षमत नाही तो फक्त क्षमाशीलतेने शांत होऊ शकतो सत्य म्हणजे खरे माणसाने कधीही खोटे बोलता कामा नये त्याचे भाषण हे सत्यच असले पाहिजे ते सत्य केरी दुसरे काहीही असता कामा नये अधिष्ठान म्हणजे ध्येय गाठण्याचा दृढनिश्चय निश्चय करुणा म्हणजे सर्व मानवाविषयीची प्रेमपूर्ण दयाशीलता मैत्री म्हणजे सर्व प्राण्याविषयी मित्राविषयीच नव्हे तर शत्रूविषयी देखील मनुष्य प्राण्याविषयीच नव्हे तर सर्व जीव जी बंधुवा बाळगणे उपेक्षा म्हणजे अवधासीन्य निराळी अलिप्तता अनासक्ती आवड किंवा नावड नसलेली ते एक मनाची स्थिती होय फलप्राप्तीने विचलित न होणे परंतु निरपेक्षतेने सतत प्रयत्न करीत राहणे म्हणजे उपेक्षा आपल्या कोतीनुसार प्रत्येकाने या सद्गुणाचे पालन केले पाहिजे म्हणूनच त्यांना पारामिता पूर्णत्वाच्या अवस्था असे म्हणतात मित्र वर्षावासातील हा विसावा दिवस भगवान बुद्धाने त्यांचा धम्म यामधील भगवान बुद्धाचे पहिले प्रवचन सील मार्ग चालू याचे आपण वाचन श्रवण आणि मनन केले आहे यानंतर सहा भगवान बुद्धाचे पहिले प्रवचन पूर्ण याचे वाचन श्रवण आणि मनन आपण वर्षावासाचा नेक्स्ट व्हिडिओ यामध्ये करणार आहोत म्हणून वर्षावासाचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघा जय भीम जय बुद्धा